नमस्कार, मी शुभांगी. स्वागत आहे तुमचं शुभांगीज फूड कॉर्नरमध्ये. आज मी तुमच्यासोबत पारंपरिक लोणच्याची रेसिपी शेअर करणार आहे. 5 किलोच्या प्रमाणामध्ये लोणच्याचं रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. इथे 5 किलो आंब्याचं मी लोणचं घालणार आहे. तुम्ही बघत असाल, लोणच्यासाठी ऑथेंटिक अशी आपली जी पारंपरिक पद्धतीची बरणीसुद्धा इथे मी वापरलेली आहे स्टोअर करण्यासाठी. पारंपरिक पद्धतीने अगदी कमी साहित्यामध्ये वर्षभर टिकणारं हे लोणचं कसं घालायचं ते आपण बघणार आहोत. इथे 5 किलो आंब्याचे मी आंबे पाण्यामध्ये घालून ठेवलेले होते. नंतर आंब्याच्या फोळी करून घेतल्या आणि त्या फोळी 3 ते 4 तास सुकत घातल्या होत्या फॅनच्या हवेत. म्हणजे त्याच्यामधलं जे मॉइश्चर आहे ते पूर्ण कोरडं होऊन जाईल आणि आंबा लोणचं आपलं अजिबात खराब होणार नाही. आता ह्या पोळी 3-4 तास सुकत घातल्यानंतर संध्याकाळी आपल्याला हे लोणचं घालायचं आहे. इथे मसाला तयार करून झालेला आहे. 1 किलो मोहरी मी थोडीशी अगदी फक्त त्याचं मॉइश्चर कमी होईपर्यंत भाजून घेतली आणि मिक्सरला थोडीशी जाडसर भरड करून घेतलेली आहे मोहरीची. 1 वाटी मी इथे पूर्ण हळद घातलेली आहे, संपूर्ण 1 वाटी. आणि बाकी जे मसाले आहेत ते मी थोडेसे मॉइश्चर कमी होईपर्यंत भाजून मिक्सरला जाडसर भरडलेले आहेत. ते 1.5 वाटी मी लाल तिखट वापरलेलं आहे. लाल तिखट हे विकतचं आहे, कारण रंग छान येण्यासाठी हे तिखट मी घातलेलं आहे. जर तुम्ही घरचं तिखटवालं वापरत असाल तर एकच वाटी घाला. हे थोडं कमी तिखट असल्यामुळे 1.5 वाटी घातलेलं आहे. इथे 50 ग्राम जिरं, 50 ग्राम मेथ्या, 50 ग्राम सोप आणि 10 ग्राम लवंग, 10 ग्राम दालचिनी, लाकडी कोळाजन 10 ग्राम आणि 10 ग्राम हिंग या प्रमाणात हे मसाले मिक्सरला बारीक करून घेतलेले आहेत. हे मसाले इथे आपल्याला घालायचे आहे. मी तुम्हाला वाटीच्या प्रमाणामध्ये दाखवते आहे की किती भरत आहे ते. जवळपास साधारण 1.5 वाटी हा मसाला तयार झाला होता संपूर्ण साहित्याचा, तो सुद्धा इथे घालून घेतलेला आहे. आणि 5 किलोला आपल्याला इथे संपूर्ण 1 किलोचं पॅकेट मिठाचं घालायचं आहे. त्यातलं फक्त मी 1 वाटी मीठ बाजूला काढलं होतं, पूर्ण पॅकेट इथे टाकून घेतलेलं आहे. आता हे कोरडे मसाले संपूर्ण एकत्र करून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि आता तेल मी गॅसवर गरम करून थंड करून घेतलेलं आहे. तेल मी इथे पूर्ण 5 किलोला साधारण 1 ते 1.25 किलो तेल घालायचं असते, पण मी पूर्ण तेल एकाच दिवशी नाही घालत, कारण मग तेलाचा वास लागून जातो आणि ते व लोणचं शेवटी शेवटी खाल्ल्या जात नाही. त्याच्यामुळे आज मी फक्त लोणचं जेव्हा बनवते तेव्हा 1 ते 1.5 पाव तेल मसाले ओले होईपर्यंत, मसाले भिजेपर्यंत तेल जेवढं लागते तेवढंच घालत असते आणि मग गरजेनुसार एका छोट्या बरणीमध्ये मी तेल घेत असते. आता हे मी इथे 1.5 पाव, जवळपास 1.5 पाव तेल घेतलेलं आहे. ते थंड करून गरम केलं, मोहरी टाकून बघितली गरम झालेलं आहे की नाही, आणि ते पूर्ण गार होऊ दिलं. संपूर्ण गार झाल्याशिवाय लोणचं तेल घालायचं नाही, नाही ते लोणचं खराब होण्याची शक्यता असते. आता तेल गार झालेलं होतं माझं, मी बरेच वेळचं करून ठेवलेलं आहे. आता जे मसाले आपण मिक्स केले त्याच्यामध्ये हे तेल ओतायचं आहे आणि मसाले पूर्ण तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. मिक्स झालेले आहेत आपले मसाले व्यवस्थित. आता आपण ज्या फोळी करून ठेवलेल्या आहेत त्या या मसाल्यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. लोणच्यासाठी आंबा वापरताना काळजी घ्यायची आहे की तो छान असा आंबट आणि लोणच्याचाच आंबा असला पाहिजे, म्हणजे आपलं जे लोणचं आहे ते वर्षभर टिकते. गोडसर कैरी असेल तर ती त्याचं लोणचं वर्षभर टिकत नाही, आंबटच आपल्याला लागेल. इथे मी लोणच्याच्या फोळी इथे घालून घेत आहे. मसाला त्याला कोट झाला पाहिजे, प्रत्येक फोळीला मसाला व्यवस्थित लागला पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला फोळी मिक्स करून घ्यायच्या आहे. तुम्ही हाताने सुद्धा करू शकता, पण मी इथे हात लावलेलाच नाही लोणच्याला. चमच्याने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि वर्षभर लोणचं काढताना सुद्धा अजिबात हात लागू द्यायचा नाही लोणच्याला. आपल्याला कोरड्या चमच्याचाच वापर करायचा आहे. ओलसर चमचा किंवा हात लोणच्याला लागला तर ते लोणचं खराब होते. याची आपल्याला खूप काळजी घ्यावी लागते वर्षभर. मोठ्या बरणीमध्ये लोणचं भरून ठेवलेलं असेल तर तिथे पाण्याचा वापर करायचा नाही. पाण्याचा हात, पाण्याचा चमचा त्याच्यामध्ये टाकला नाही गेला पाहिजे, एवढी काळजी घ्यायची आहे. आता पूर्ण फोळी इथे बसत नाही आहेत, पण मी थोडं थोडं करून घालत आहे. आता जेवढ्या कोट केलेल्या आहेत मी त्या बरणीमध्ये भरायला घेतलेल्या आहे. ही मोठी भरणी आहे, साधारण 7 ते 8 किलो लोणचं याच्यामध्ये बसते. आणि चिनी मातीचीच बरणी शक्यतो लोणचं स्टोअर करण्याकरता वापरायची, कारण ती थंड राहते. काचाची असेल तुमच्याकडे, ही नसेल तर तुम्ही काचाचीसुद्धा वापरू शकता, पण प्लास्टिकच्या बरणीमध्ये लोणचं कधी स्टोअर करायचं नाही, खराब होते. ही आमच्याकडे जुनीच ऑथेंटिक असं खूप जुन्या काळापासून ही बरणी आहे. आम्ही याच्यामध्येच लोणचं स्टोअर करतो, कधीच खराब होत नाही. याला हिंगाची धुरी देऊन घेतलेली आहे. बरणी छान 8 दिवसापासून धुवून स्वच्छ कोरडी करून उन्हामध्ये ठेवून कोरडी करून झालेली होती आणि आता या पद्धतीने हे लोणचं मी इथे भरून ठेवलेलं आहे.